नमस्कार, मी Sanjana pawar. तर माझ्या या यूट्यूब चॅनलवरती तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आमच्या क्लासमध्ये म्हणजेच आज दहीहंडीचा कार्यक्रम आहे, म्हणजे आपल्या कुडाळमध्ये, कारण की आज तारीख आहे 16 ऑगस्ट 2025. या निमित्ताने खूप मजा मस्ती करणारच आहोत. तर माझ्यासोबत अजून दोघं जण आहेत. तर पहिली आहे तनिषा नाईक, ही बघा, ही तनिषा नाईक, आणि दुसरी आहे सिमरन नायर, जी बघा ही आहे. नमस्कार मंडळी म्हणायचं होतं, पण ती आता फक्त नमस्कारच. <laughs> आणि तयारी जी तुम्हाला सगळं दाखवणार आहे की आम्ही कशी तयारी करणार आहोत, तर किती मुलं आहेत आमच्या क्लासमध्ये, आणि तुम्हाला अजून खूप काय दाखवणार आहे.
एक्साइटमेंट आहे ना?
मुलं आता तयारी करतायत. आता तुम्हाला मी दाखवते की आमच्या क्लासमध्ये मुली कोण कोण आहेत. तर पहिली ही आहे, दाखवते. हाय, हॅलो, कशी आहेस? मस्त आहेस ना? सगळी तयारी करा. ही आता तनिषा माहीतच आहे तुम्हाला. ही आहे प्राची पाटकर, जी आता तयारी करते, आणि ही पण आहे तयारी करते. ही तयारी करून आलेली आहे बळ. आणि ही प्रणाली मॅम, मॅम इथे बघा, छान दिसताय तुम्ही, welcome. आणि ही आमची सोनल, जी आता तयारी करते, कारण आता आमचे डान्स थोड्या वेळाने चालू होणार आहेत. आणि ही आहे विशाखा, जे तुम्ही ओळखता. हा छान दिसतंय का सगळ्यांना? हाय फाय, वा मस्त. सो इथे तयारी, आमची क्लासची मुलं आली आहेत, सगळे तयारी करतायत, मस्त मस्त. अरे काय डान्स करायला पाऊस पण पडतोय आणि ही चिंकुली पिंकुली आहेत आणि हिने छत्री धरली आहे.
आणि चालते.
आम्ही जातो आता पावसात डान्स करणार आहोत. बाय. चल पळतो आम्ही, डान्स लगेच आमचा आता.
लकी ड्रॉ आणि दोन लकी ड्रॉची विजेती नावं आम्ही अगदी थोड्याच वेळात आपल्यासमोर जाहीर करतो.
सो इथे आलेले आहेत आमची मुलं सगळीजण, मस्त तयारी करतात.
सर्वांची
नटकेवाली डान्स यासाठी आलेलो आहोत. इथे गर्दी आहे, सो आम्ही 5 मिनिटं थांबणार.
सर्व मान्यवरांना मी स्थानापन्न होण्यासाठी विनंती करतोय.
तुम्ही डान्स बघायला या.
सर्व मान्यवरांना स्थानापन्न होण्यासाठी विनंती.
दीक्षाचा डान्स हा. अरे आठवलं नाही पटकन.
यापूर्वी एक डान्स सादर झाला होता सिद्धाई डान्स अकॅडमी कुडाळ यांचा आणि त्या डान्ससाठी मोहन राठोड यांच्याकडून 100 रुपयांचं पारितोषिक येत आहे.
व्हायला पाहिजे ना.
100 रुपयाचं पारितोषिक सिद्धाई डान्स अकॅडमीच्या कलाकारांनी देखील लक्षात घेऊन या पारितोषिकाचा स्वीकार करावा.
चालू आहे, यांची भांडणं चालू आहेत. काय सांगणार तुम्हाला? हे बघा हे गर्ल्स
कारण की अजून 3 डान्स बाकी आहेत आमचे करायचे.
सिद्धाई डान्स अकॅडमीचे कलाकार
आणि हे अजून कन्फ्युज आहे.
डान्स घेतला नाही अजून, कंटाळलो
राठोड सर, आपल्याला विनंती, आपल्या शुभ हस्ते आपण पारितोषिक वितरण करा.
कधी एका स्टेजवर जातो असं झालंय.
राठोड सर यांच्या शुभ हस्ते मोहन राठोड यांनी प्रायोजित केलेलं 100 रुपयाचं पारितोषिक सिद्धाई डान्स अकॅडमीच्या या कलाकारांना वितरण केलं.
दुर्वा आमची एकदम शांत. ही दुर्वा, हिला सकाळी कुत्रा चावला. म्हणजे मला वाटलं सकाळी म्हणलं फोन केला, म्हणलं मला सांगितलं ना, तुला सांगितलं कोणी? तर मी म्हणलं समजलं मला असं. म्हणलं असं कसं तुला समजलं? रुद्राने तुला सांगितलं असणार. म्हणलं रुद्राने मला सांगितलं नाही. आणि हिला मी म्हणलं काय झालं काय? मी गाडी लावत होती ना, कुत्रा अचानक आला, मला चावला. तशी जास्त काय नाही, 3 इंजेक्शन दिले, एक इथे, एक इथे आणि एक इथे आणि एक इथे, म्हणजे टोटल 3.
या कार्यक्रमाच्या निमित्तानं आमच्या 21व्या अभिमानास्पद पर्वाला शुभेच्छा देण्यासाठी मंचावर उपस्थित सर्व मान्यवरांचं मनपूर्वक स्वागत करतोय.
अजून बाकी 4 आहेत.
गेली 21 वर्ष आम्ही हातामध्ये आमचा
या हा तुम्ही पण इंजेक्शन घ्यायला. बाय. प्रॉपर्टी आहे. हे बघा, हे सोन्याचं बनलंय, हे खऱ्या गोंड्यांनी बनलेलं आहे.
खूप सगळ्या गोष्टींचा जो आहे तो बोध घेता येत असतो. हा एक सांघिक खेळ आहे.
खाऱ्याने म्हणलेलं आहे. कशाने म्हणलेलं आहे?
धडे सुकले समोसे खाऊन,
हा.
नियोजन
समोसे खाऊन सुकलेले आहेत.
ए तन्मय, हाय बाय करा.
हातभार अगदी तो तळातला
ह्याला सांग, निखिलला सांग.
खाऊ का देऊ का नाही?
खायला दिलं ना तुम्हाला? मस्त डान्स का एनर्जेटिक.
त्याचा सुद्धा तितकाच सहभाग असतो.
सध्या जास्त एनर्जी दुर्वाला आला का? दुर्वाने इंजेक्शन घेतलेलं आहे.
आपल्या इकडे ही आहे की एखादं
सो पडाल रे खाली. कुत्र्याचं इंजेक्शन घेतलं आहे.
हे बघ मस्ती करतोय ते दोघ जण आहेत.
एखादा पाय ओढला जातो, पण आपले जे प्राचीन सण आहेत त्या प्राचीन सणांना आपल्याला हाच बोध मिळतो की आपण ज्यावेळेला एक संघ म्हणून काम करत असतो, एक टीम म्हणून आपण काम करत असतो, त्यावेळेला.
तो कुत्रा चावला, आता मी चावतलोय.
ते स्वतः वर्षभर राबवत असतात वेगवेगळ्या सामाजिक उपक्रमांच्या माध्यमातून.
मुलं कंटाळली.
आणि हे त्यांचं कौतुकास्पद काम आहे.
बाबा ही वारं काढते, ही वारं काढते, वाला.
हा एकच उपक्रम जर कोण अडलेला असेल, नडलेला असेल, आरोग्यविषयक समस्या असतील तर मला 100% माहिती आहे की हेल्प ग्रुपचे कार्यकर्ते त्याच्यासाठी कधीही धावून जातात.
हे काय हसते, दात काढते बघा. विशू बघा, विशू काकी,
मोठी आंटी, आमची मोठी आंटी.
रक्तदान शिबिरासारखे अनेक चांगले उपक्रम सुद्धा या कार्यकर्त्यांनी घेतलेले आहेत.
सो ही बघा, ही आमची आंटी, ही आमची बंटी, साक्षी, ही आमची दुर्वा असं ना, ही आमची दुर्वा.
आणि मला वाटतं की आपण त्यांना नुसतं प्रोत्साहनच नव्हे तर सलग 21 नव्हे अजून अनेक वर्ष आपण त्यांच्या पाठीशी उभे राहून हे असे उपक्रम कायम
आता तुला भावा.
साक्षीने मेहंदी काढलेली दुपारी आणि मेहंदी किती मस्त होती.
त्यांना सदिच्छा दिल्या पाहिजेत. आणि त्याच्यासाठीच मी इथे उभा आहे. माझ्या पक्षातर्फे आणि माझ्याकडून त्यांना खूप खूप शुभेच्छा.
मेहंदी ती ते ना तेजसचा प्रेम उतू
धन्यवाद.
धन्यवाद सामंत साहेब.
उतू होतोय.
आमच्या कुडाळच्या छोट्याशा दहीहंडी सोबतच आव्हाड साहेबांची जगातली सगळ्यात मोठी दहीहंडी सुद्धा आपण आपल्या नजरेतून बघितला आणि त्यामुळे तुमचे कौतुकाचे शब्द आमच्यासाठी अजून चार हत्तींचं बळ नक्कीच देतील.
बाहेर आलं, बाहेर तेजस किती प्रेम करतो बघ तुझ्या बायकोवर. हे बघ रडून रडून बिचारी हैराण झाली. केला जाते परत आला तुम्ही खाली झालं ना तिथे.
यावर्षी सुद्धा.
नेरुरकर ज्वेलर्स यांनी प्रायोजित केलेली चांदीच्या नाण्याची प्रश्नमंजुषा स्पर्धा आपण आयोजित केलेली आहे आणि त्यातील 5 भाग्यवान विजेत्यांची नावं सांगतो. ज्यांनी दोन दोन प्रश्नांची योग्य उत्तर दिली त्या सर्वांनी स्टेजच्या डाव्या बाजूला येऊन थांबावं.
किती किती होतो काका आवडला मला.
निखिल स्वप्नाली बांदेकर
आमका भरपूर येतो जेवायला.
ते काय चाललंय?
तिकडे जाईल तिथपर्यंत गेलाय का?
अगं बाई बाई, झोप काढून असतो.
तिकडे पण गेला नाही. हा बॉक्स येतोय, वाटत आहे.
हिला झोपे काढायचं पडलंय बघा.
एक लकी ड्रॉचं बक्षीस आमच्या काळे साहेबांच्या सुकन्याच्या हातून काढायचं आहे, त्यामुळे थोडा
इथे डान्स होत नाही आणि झोपे काढते झोपे.
आम्ही लास्ट आमचा डान्स राहिलेला आहे आणि तो डान्स झाल्यानंतर आम्ही घरी जाणार आहोत.
वेळ.
काय बघायचं, थांबा थोडं, एकच मिनिट.
कुठे कुठे?
साधारण 7-8 वर्षापासून आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये देखील अनेक ठिकाणी.